हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं पुन्हा एकदा मी प्रिया माझे stiching+vlogमध्ये खूप खूप स्वागत करते. तर मी आज तुमच्यासोबत बोटनेकचा खूप सुंदर असा ब्लाऊज जे आहे ते शेअर करणार आहे कटिंग. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथे ना 28 साईजचा खूप छोटा ब्लाऊज आहे हा बोटनेकचा शिवायचा आहे कस्टमरला. तर मी इथे 14 इंच जी आहे ती उंची घेतलेली आहे, 13 इंच उंची पूर्ण आहे त्यांची आणि 9.5 इंच जे आहे ती हे घेतलेली आहे रुंदी. तर 7.5 जे आहे त्यांची फिटिंग आहे. तर बघू शकता आता मी इथे गळाची रुंदी जी आहे ना ती घेतलेली आहे 3 इंच आणि शोल्डर जे आहे ते 3 इंच घेतलेलं आहे. आर्मोल जे आहे ते 6 इंच घेतलेलं आहे. तर बोटनेकमध्ये आर्मोल 6 इंचच्या पुढंच घेतला जातो. तर मी इथे 6 इंच घेतलेला आहे आणि गळा जे आहे ते स्वीट हार्ट नेक बनवलेला आहे. तर बघू शकता इथे 5.5 इंच मी गळ्याची उंची जी आहे ती घेतलेली आहे. अशा प्रकारे इथे एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे आपल्याला आणि स्वीट हार्ट नेकला कशा प्रकारे शेप देऊन घ्यायचा आहे तर आपण ते पाहूया. तर अशा प्रकारे पट्टी जी आहे ती आपली ठेवून घ्यायची आणि आपल्या गळ्यापासून 1 इंच वरती आणि आतल्या साईडला अर्धा इंचवर एक मार्किंग करून घ्यायची आणि तिथेच आपल्याला थोडासा शेप देऊन घ्यायचा आहे. तर आता प्रत्येकाची जी आहे ना ती बनवण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असते, पण या पद्धतीनं तुम्ही केलं तर खूप सोपी पद्धत आहे ही आणि एकदम परफेक्टली ब्लाऊजसुद्धा खूप सुंदर बसला जातो. या पद्धतीने ना प्रिन्स कटसुद्धा खूप सुंदर प्रकारे बसला जातो. तर तुम्ही नक्कीच या प्रकारे ट्राय करून पहा, मग तुम्हाला समजेल. आणि तुम्ही नंतर येऊनसुद्धा म्हणता मला कमेंटमध्ये की खूप सुंदर प्रकारे आपला प्रिन्स जे आहे बसलेला आहे. तर बॅक साईडच्या हुकचं हे ब्लाऊज आहे. तर आता मी इथे जे आहे ना तर प्रिन्सचा आकार देणार आहे. तर 3.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता मी इथे आर्मोलला राहिलं होतं मार्किंग करायची, तर 1 इंच द्यायचं आहे शेप द्यायला बॅकलाही आणि फ्रंटलाही, कारण की बोटनेकमध्ये एकच शेप दिला जातो 1 इंचावर. आणि आपला रेग्युलरचा जो प्रिन्स असतो त्याला समोरच्या साईडला 1.5 इंच मार्किंग केलेली जाते, तर या साईडला दिली जात नाही बोटनेकमध्ये. तर आता हे 3.5 इंचावर एक मार्किंग केलेली जी आहे आपण वरतून जे आहे अर्धा इंच अशा प्रकारे एक मार्किंग करून घ्यायची आणि याला मिळतं करून घ्यायचं. छान असा गोल राऊंडमध्ये आपल्याला शेप जे आहे ते देऊन घ्यायचं आहे. मी तुम्हाला सांगते कशा प्रकारे. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला जे आहे शेप देऊन घ्यायचा आहे. जेवढा छान शेप येईल तितका छान आपला प्रिन्स जे आहे ते बसला जातो. तर मी इथे तुम्हाला छान असं दिसल, उठून दिसावं यासाठी पुन्हा पुन्हा मार्किंग करून दाखवत आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात बसेल. आणि याला वाढवायचंसुद्धा असतं.
तर इथे मी डायरेक्टली माप घेतलेलं आहे. वाढवूनसुद्धा आपल्याला मोठी जर size असेल तर वाढवूनसुद्धा घ्यावं लागतं. ही छोटी size आहे त्यामुळे अशा प्रकारे बसून जातं. 30च्या पुढे जर आपलं ब्लाऊज असेल तर त्याची कटिंग थोडीशी वेगळी चेंज होते. तर तुम्हाला जर त्याचासुद्धा व्हिडिओ पाहिजे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याचा व्हिडिओसुद्धा लवकरच शेअर करेन. तर आता चार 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 इंचवर असा टेप धरून आपण इथे मार्किंग करून घ्यायचे आहे. साधं सोपं म्हणलं तर ते 3.5 इंचचं पॉईंट जे आहे ना तिकडून आपल्या इकडे 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच वाढवायचं आहे आणि अशा प्रकारे त्याला मिळतं करून घेऊन एक मार्किंग करून घ्यायचे आहे, जेणेकरून खूप सुंदर अशा प्रकारे आपला प्रिन्स जे आहे ते खूप सुंदर बसला जातो. आता बॅक साईडचा ब्लाऊजसुद्धा अप्रतिम सुंदर अशा प्रकारे डिझाईनमध्ये बनवणार आहे मी, तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आपण ते पाहूया. आता प्रिन्स जे आहे ते आपण कट करून घेऊया नंतर. तर आता बॅक साईडच्याला ना आपल्याला समोर जे आहे 3 इंचचाच गळा घेतला होता, पण बॅक साईडला आपल्याला 3.5 इंचचा जे आहे ते गळा घ्यायचा आहे. तर 3.5 इंचचा मी गळा घेतलेला आहे आणि 3 इंचचा शोल्डर ठेवलेला आहे. बरोबर पुढे बॅक साईडलासुद्धा 6 इंचचा जे आहे ते मोंढा घेतलेला आहे आणि त्यालासुद्धा 1 इंचावरच मार्किंग करून घ्यायचे आहे. तर हे पहिल्या वेळेस जे केलेलं आहे ना तर अशा प्रकारेच करायचं. फक्त बॅक साईडला जे आहे ते अर्धा इंच जास्तीचा गळा जे घ्यायचा आहे, जेणेकरून पाठीला आपल्याला अडकल्यासारखं होणार नाही. तर इथे 1 इंचचा मार्किंग करून आता इथे मी सेप जे आहे ते देऊन घेतलेला आहे आणि 3.5 इंचचा जे आहे ना तर आता तिथून 3.5 इंच उंचीलासुद्धा गळ्याला घ्यायचा आपल्याला. 3.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची, तिथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा अशा प्रकारे. आणि आता तिथून खालीसुद्धा आपल्याला ना 2 इंचचा जे आहे ते एक मार्किंग करून घ्यायचे आहे. खाली जितकी तुम्हाला पट्टी हवी आहे तितकी तुम्ही पट्टी ठेवून बाकीचा जे आहे ते गळा घेणार आहोत. तर गळा मोपी बसण्यापेक्षा खालून जितका तुम्हाला गळाला पट्टी जितकी सोडायची आहे ना तितकी सोडायची आणि वरून डायरेक्ट मार्किंग करून घ्यायची. आता वरती इथे 2 इंचावर एक मार्किंग करून घेतलेली आहे मी अशा पद्धतीने. आणि आता गळ्याचा शेप जे आहे ते आपण देऊन घेणार आहेत बॉक्स बनवून घेतल्याच्या नंतर. तर अशा पद्धतीनं गळा खूप सुंदर आहे, खूप छान वाटणार आहे हा गळा. आणि शिवल्याच्या नंतर सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे लवकरच. ब्लाऊज जे आहे ते पूर्ण आपला तयार होऊन झालेला आहे, खूप सुंदर प्रकारे झालेला आहे. कॉन्व्हर्सचा पेपर जर तुमच्याकडे नसेल तरीसुद्धा तुम्ही खूप सुंदर प्रकारे हे गळा जे आहे ते तयार करू शकता. याच्यामुळे जास्त काने कोपरे नाहीत, काही नाही. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, सेप बघितला असेल तुम्ही, खूप सुंदर प्रकारे मटका गळ्यासारखाच सेप आहे, थोडासा वेगळा आणि बोटनेकला शोभेल असा हा ब्लाऊज तयार होणार आहे आपला. तर गळा बॅक साईडला तुम्हाला कसा वाटला ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. फ्रंटचं तुमच्या लक्षात आलं का नाही आलं ते सुद्धा मला नक्कीच सांगा. वरतूनसुद्धा आपल्याला गळ्याचा शेप जे आहे ते देऊन घ्यायचा आहे. आणि इकडे टक्सचं तुम्हाला माहितीच आहे. तर गळा कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओसुद्धा तुम्हाला कसा वाटला तोसुद्धा मला नक्कीच सांगा. तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.